Hi, hello everyone, welcome back to my channel. Me Ashwini, Ashu's lifestyle चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. सध्या आमच्या नाशिकमध्ये दररोज खूप सारा पाऊस पडतोय आणि बुधवारी मात्र रात्रभर पाऊस पडला आणि गुरुवारी सकाळी सुद्धा दिवसभर होता. 4 वाजेपर्यंत पाऊस पडतच होता, अजिबात स्टॉप नव्हता. आणि आजचा हा व्हिडिओ सुद्धा गुरुवारचा मी शूट केलेला आहे, तर ते मी तुमच्यावर शेअर करते. खूप सारा पाऊस पडला, पाणी तर बघा ना, माझी माझी म्हणजे माझ्या घराच्या मागची जी काही नारळाची बाग आहे ना, तिथे सुद्धा पाणी खूप सारं साचलं होतं आणि त्या दिवशी आमच्या गंगेला महापूर आलेला होता. तर इतका भयान पाऊस होता. नाशिकमध्येच नाही, सगळ्या महाराष्ट्रात भरपूर सारा पाऊस हा पडतोय. मे महिन्यामध्ये सुद्धा किती सारा पाऊस पडलेला. आता जून महिन्यामध्ये पडतोच, पण त्याचंही प्रमाण पाहिजे ना, किती तो पाऊस. मी स्वतः एक शेतकरी घराण्यातून बिलॉंग्स करते, त्यामुळे मला माहिती आहे शेतकऱ्याचं यामध्ये किती ते नुकसान झालेलं आहे. खूप सारं नुकसान हा पाऊस करून जातो. हे सगळं तर शेवटी नैसर्गिक आहे, त्यामुळे त्याला आपण काही करू शकत नाही. पण इतका पण नको पडत जाऊ रे पावसा तू, की नेहमी नुकसान करण्यासाठीच येतो. ज्या भागामध्ये पाऊस किंवा पाण्याची खूप सारी गरज आहे ना, तिथे जाऊन पडत जा. तर चला असो, घरातली सगळीच कामं माझी आवरून गेली होती. कपडे वाळत टाकण्याचं काम मात्र बाकी होतं. मग कपडे पण मी इथे वाळत टाकून घेतले. घरातच वाळत ठेवलेले आहे, कारण माझ्या तिन्ही गॅलरीमध्ये खूप सारं पाणी येत असतं. पाऊस कोणत्या दिशेने पडतो त्यानुसार पाणी असतं. तर आज माझ्या गॅलरीमध्ये पाणीच आलेलं. तर मग मी त्याला घरातच टाकलेलं. फॅन चालू करून दिला आणि आता ते दिवसभर जेवढे सुकतील तेवढे. त्यानंतर मग इकडे रात्रीला बेडरूममध्ये घेईल, म्हणजे सकाळपर्यंत व्यवस्थित सुकले जातील. हे जे काही मखाने तुम्हाला दिसतायत, तर ते आणून 2-3 महिने झालेले आहेत आणि असेच मखाने खायला ना अजिबात छान लागत नाही बरं का, अजिबात टेस्टी लागत नाही. पण मखाना मात्र खूप सारा हेल्दी असतो. तर ते मखाने मी फक्त बाहेर काढून ठेवलेले आहे. काय बनवायचं, कोणत्या रेसिपी बनवायच्या ते माझ्या डोक्यात अजिबात नाहीये. फक्त मी बाहेर काढलं, कारण मला त्याचं काहीतरी बनवायचंच आहे. आज बनवणारच मी, कारण बाहेर पाऊस चालू आहे आणि घरामध्ये सुद्धा सगळी कामं माझी आवरलेली. म्हटलं चला या काहीतरी बनवूयात आपण, काढून तर ठेवूया वरती, म्हणून ते काढून ठेवले. सब्जा भिजत ठेवलेला होता म्हणून थोडासा सब्जा पण पिऊन घेतला. एक ग्लास पाण्यामध्ये 2 चमचे सब्जा जे भिजलेलं असतात ना ते टाकलेलं आणि ते पिऊन घेतले.
ही जी काही माझी गॅस शेगडी आहे तर ती आहे बटरफ्लाय कंपनीची. माझ्या लग्नामध्येच मला ती भेटलेली होती. माझ्याकडे बटरफ्लाय कंपनीचा मिक्सर सुद्धा आहे आणि गॅस शेगडी हे दोन्ही बटरफ्लाय कंपनीचेच आहे. खूप छान प्रोडक्ट आहे. 11 वर्षापासून मी दोन्ही वस्तू वापरते, अजूनही खराब झालेला नाहीये. फक्त किरकोळ खर्च म्हणजे काय, आता यातले ना शेगडीला सिल्वर कलरचे बटन भेटलेले होते, तर 2 बटन जे आहे ते खराब झाले, तर मी ब्लॅक घेऊन आलेली होती. तर 2 ब्लॅक 1 सिल्वर, तर असं होऊन गेलं होतं ते सगळं कॉम्बिनेशन. आणि जे मला अजिबात दिसायला पण छान दिसत नव्हतं आणि आवडत पण नव्हतं. त्यामुळे मी म्हटलं चला 3 बटन छान घेऊन जाऊया आणि तिन्ही सेमच लावूया. त्यामुळे मी आज तिन्ही बटन जे आहे तर ते चेंज करून घेणार. तर त्याच्या बाजूला बटन खाली ना अशी घाण साचून राहिलेली होती, मग ती पण स्क्रूड्रायव्हरच्या मदतीने काढून घेतली आणि छान फिट करून घेतला. आणि आता हे बटन आहे ना तर ते स्क्रूवाले आहेत आणि असं काहीतरी काम केलं ना तर खूप छान वाटतं बरं का. असं वाटतं खूप काही मोठं काम केलं की काय, आणि खरंच तसं फील येतं हातामध्ये स्क्रूड्रायव्हर वगैरे आणि मग छान काहीतरी करतोय आपण नाही का, ते फील मला येत होतं. मस्त ते बटन जे आहे ते व्यवस्थित टाईट करून घेतलंय. स्क्रू होता त्याने थोडं फिटिंग करून घ्यायची होती म्हणजे ते बाहेर येत नाही, तर मस्त व्यवस्थित करून घेतलं ते. आता छान तिन्ही जे बटन आहे ते ब्लॅक ब्लॅक दिसताय. आता कसं छान दिसतंय की नाही, सेम सेम कलरचे बटन, छान शेगडी दिसते. तर चला आजचं माझं दुपारचं जे काही महत्त्वाचं काम आहे ते म्हणजे जे काही मखाणे आहेत ना त्याच्या छान 2 रेसिपी बनवायच्या. 2 रेसिपी का बनवायच्या आहे सांगू का मला? ह्या दोघांमधली जी रेसिपी खरंच खूप टेस्टी लागेल तर तीच रेसिपी नेक्स्ट टाइम बनणार. जर दोन्ही रेसिपी खूप छान टेस्टी बनल्या तर दोन्ही रेसिपी ह्या बनल्या जातील घरामध्ये. आणि मखानाच्या ह्या रेसिपी आहे ना त्या माझ्या घरामध्ये पहिल्यांदाच बनतायत, ज्या मी YouTubeवर सर्च केल्या की नेमकं आता ह्या मखाण्यांचं करू काय, कोणकोणत्या रेसिपी आहेत ज्यामुळे मखाना खायला खरंच अजून टेस्टी लागतो. तर 2 रेसिपी मला खरंच खूप आवडल्या. तर त्याच 2 रेसिपी मी आता बनवायला घेते. पण त्याआधी ना जे काही मखाणे आहेत तर ते व्यवस्थित चाळून निसून घेते, म्हणजे त्याच्यामध्ये कीड वगैरे लागलेली आहे की काय किंवा घाण वगैरे असेल तर निघून जाईल. त्यामुळे पहिल्यांदा ते चाळून घेतलं व्यवस्थित. कढईमध्ये तूप घेतलं आणि हे जे काही मखाणे आहेत आता खरपूस होईपर्यंत छान यामध्ये फ्राय करून घेते. आता मखाणे म्हणजे नेमकं काय असतं, तर मखाणे म्हणजे कमळाच्या बिया असतात. त्याला आपण इंग्रजीमध्ये फॉक्स नट किंवा लोटस सीड सुद्धा म्हणतो. या बिया वाळवून त्याचं हलकं-फुलकं कुरकुरीत रूप तयार केलं जातं. मखाना खाण्याचे खूप सारे फायदे आहेत बरं का, जे मला माहिती आहे आणि जे मला माहीत झालेले आहे ते सगळे तुमच्यावर शेअर करते. सगळ्यात पहिलं म्हणजे खूप खूप महत्त्वाचं ते म्हणजे जेंट्स असो, लेडीज असो किंवा लहान मुलं का असेना, तर सध्या सगळ्यांचंच वजन जे आहे ना ते झपाट्याने वाढत चाललेलं आहे. तर वजन कमी करण्यासाठी मखाणं हे खाल्लेच पाहिजे, कारण मखाण्यामध्ये फॅट्स कमी असतात. दुसरं म्हणजे पचनक्रिया सुद्धा सुधारते, कारण त्यामध्ये फायबर जास्त असतं. डायबिटीजमध्ये फायदेशीर आहे, साखरेचं प्रमाण नियंत्रित करतं. एकदा की आपलं वय झालं की त्यानंतर आपले गुडघेदुखी, त्याचबरोबर हातपाय दुखणं, जेव्हा आपली डिलेव्हरी होती, सी सेक्शन असो किंवा नॉर्मल का असेना, तर त्यानंतर आपलं कंबर दुखणं, हातपाय दुखणं ह्या गोष्टी आपण फेस करतच असतो.
हाडे म्हणजेच बोन आणि त्वचेसाठी हे जे काही मखाणे खाणे खूप सारे फायदेशीर आहे, कारण त्यामध्ये झिंक, मॅग्नेशियम त्याचबरोबर अँटीऑक्सिडंट सुद्धा भरपूर प्रमाणात असतात. जे फायदे मला माहीत होते ते मी तुमच्यावर शेअर केले. आता तुम्ही मला सांगा, तुम्ही मखाणे कसे खातात किंवा तुम्ही खाल्ले आहेत का? कोणती पद्धत यूज करतात किंवा अजून कोणती एखादी रेसिपी जी आहे तर ती सोपी आहे आणि ती पण खूप टेस्टी आणि चविष्ट आहे, तर ती तुम्ही मला कमेंट करून नक्कीच सांगणार आहात. तर चला आता तर मी इथे जे काही मखाणे आहे ना त्याचे लाडू मस्त बनवून घेणार आहे. तर त्यासाठी मखाणे मी आधी तर फ्राय करून घेतले. काजू, बदाम, पिस्ता जे आहे तर ते सुद्धा तुपामध्ये फ्राय करून घेतलं. खजूर जे होते तर त्याच्या बिया मी काढून घेतलेल्या आहेत. आता यातले थोडेसे मखाणे मी बाजूला ठेवले, कारण मी ते रोस्ट करून घेणार आहे. मस्त मसाला मखाना, जे काही रोस्टेड मखाना असतो तर ती रेसिपी मी बनवणार. तर त्यासाठी थोडे मखाणे बाजूला करून घेतले. मिक्सरमधून मी आता मखाना, ड्रायफ्रूट जे आहे काजू, बदाम, पिस्ता तर ते आणि खजूर ते हे सगळे जे आहेत तर ते मी बारीक करून घेते. मला थोडासा गुळाचा पाक जो आहे ना तो पण करून घ्यायचा आहे. तर थोडा गूळ कमी पडला, त्यामुळे मग जी काही भेली आहे ना गुळाची छोटीशी, तर त्यामधनं थोडासा गूळ हा कट करून घेतला, अर्धा त्यामध्ये ॲड केला आणि नंतर म्हटलं की अजून ही म्हणजे हा पाक होईपर्यंत आपल्याकडे वेळ आहे, तर आपण अजून जे काही गूळ आहे ना तो कट करून ठेवूयात. तर आता ही जी माझी गुळाची छोटीशी बरणी आहे ना तेवढा पूर्ण मी गूळ जो आहे तो कट करून ठेवते. गुळाच्या पावडरपेक्षा ही जी काही भेली असते ना ह्या गुळाची टेस्ट खरंच खूप छान असते. मी पावडर मागवलेली होती तर त्याची टेस्ट अजिबात मला आवडलेली नाहीये. सध्या मी ना गुळाचा चहा पिते आणि जी पावडर आहे ना तर ती मी आता त्यामध्ये यूज करते. आता मला फक्त संपवून टाकायची आहे, त्यामुळे मी ती पिते. पण यानंतर मी कधीही गुळाची पावडर ही आणणार नाहीये. जी माझी भेली असते तर तीच आणणार, त्यालाच कट करून बरणीमध्ये भरून ठेवत जाणार. पण आता आणलेली आहे तर ती संपवावीच लागेल, त्यामुळे मी तिचा वापर करून घेते. आता हे सगळं जे काही मिश्रण आहे ना, makhana powder, dry fruits powder आणि त्याचबरोबर खजूर, तर खजूरसुद्धा मिक्सरमधनंच बारीक केलेलं होतं, तर ते सगळं आता एकजीव करून घेते आणि हातासारखा दुसरा चमचा तर कोणताच असू शकत नाही. त्यानंतर मी त्यामध्ये गुळाचा पाकसुद्धा ॲड करून घेतला आणि हे सगळं मिश्रण एकजीव करून घेतलं आणि लगेच गरमागरम लाडू बांधायला घेतले. लाडू बांधायचे असले तर गरमागरम पटकन ते बांधले जातात, त्यामुळे पटकन ते बांधायला घेतले. आणि आरुषचा सुद्धा टायमिंग झालेला, 4 वाजले होते. आरुष लगेच आला आणि त्याला म्हटलं एक टेस्ट करून बघ कसे झालेले आहे. लाडू टेस्ट करण्याच्या आधी मी त्याला मला बसलेला चटका दाखवत होती आणि त्यानंतर मी त्याला लाडू टेस्टला दिला.
छान झालेला आहे. आता त्यांनी सांगितलं म्हणजे नक्कीच छान झालेले. त्यानंतर जे काही बाकीचे लाडू आहे ते बनवायला घेतले. आता हे लाडू जे आहे ना ते मी माझ्या आयुष्यामध्ये पहिल्यांदाच बनवते. याआधी मी कधीही कधीच लाडू बनवलेले नव्हते किंवा कोणी जर माझ्यासमोर बनवत जरी असलं ना तरी त्याला मी कधी बांधू लागले नाही. कारण मी 2-3 वेळा ट्राय केलं लाडू बांधताना, पण त्याचा भुगाच होऊन जायचं, ते काही माझ्याकडनं बांधलेच जात नव्हते. त्यामुळे मी कधीही लाडू बनवलेले नाहीत. आज फर्स्ट टाइम बनवले. त्यात छान छान असा बोटाला चटका सुद्धा बसून घेतलेला आहे. पण ठीक आहे, मला लाडू बनवता येतात. आता इथून पुढे मी नक्कीच लाडू बनवणार. त्यानंतर दुसरी जी काही रेसिपी बनवायची होती ती म्हणजे रोस्टेड मखाना. त्यासाठी कढईमध्ये तूप, लाल तिखट, हळद, जिरं पावडर, चाट मसाला हे ॲड करून घेतलं, मिक्सअप केलं. त्यामध्ये आपण जे काही फ्राय केलेले मखाणे आहे ते ॲड केले, छान मिक्स करून घ्यायचं. इथं रेडी आहे रोस्टेड मखाना. एकदम क्विक रेसिपी ही आहे. जे वेट लॉस करत असतील त्यांच्यासाठी खूप छान झटपट पटकन तयार होणारी टेस्टी आणि हेल्दी अशी ही रेसिपी आहे. जे कोणी वेट लॉस करत असेल त्यांच्यासाठी एकदम सुपर फास्ट एकदम क्विक अशी ही रेसिपी आहे. लाडू बनवण्यासाठी वेळ लागतो पण रोस्टेड मखाना बनवण्यासाठी अजिबात वेळ लागत नाही. खूप पटकन झटपट ही रेसिपी होते. आता रोस्टेड मखाना आरुष बोलला की मी आत्ता सगळे खाऊन टाकणार, त्यामुळे ते प्लेटमध्येच ठेवले आणि जे लाडू होते ना तर ते डब्यामध्ये भरून ठेवलेले. तर इतके सारे लाडू आणि इतकासा रोस्टेड मखाना हा बनलेला आहे. त्यानंतर खूप सारी भांडी होती ती घासून घेतली, झाडून घेतलं. कशा वाटल्या तुम्हाला माझ्या आजच्या ह्या रेसिपीज, त्याचबरोबर आजचा व्हिडिओ आवडला असेल तर नेहमीप्रमाणे लाईक, शेअर, सबस्क्राईब, कमेंट्स करा. पुन्हा भेटूया अशाच नवीन इंटरेस्टिंग डेली व्लॉग्स बरोबर.